राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याबाबत शासनाने 14 मार्च 2018 रोजी निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झालेली नसल्याने अखेर कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. या संदर्भात राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याने जाहीर केले आहे की मंगळवार 19 ऑगस्ट 2025 पासून राज्यभरात बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांनीही विधानसभेतील भाषणात राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा मुद्दा उपस्थित केला होता. तसेच 2 सप्टेंबर 2024 रोजी आरोग्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र त्यानंतर ठोस निर्णय न घेतल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. यापूर्वी 10 व 11 जुलै 2025 रोजी मुंबईत झालेल्या 2 दिवसीय लक्षवेधी आंदोलनानंतर जुलै 15 रोजी आरोग्यमंत्री यांनी तातडीने एकत्रित बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते. तरी देखील शासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने 19 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यात कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या आंदोलनामुळे ग्रामीण व शहरी भागातील आरोग्यसेवा मोठ्या प्रमाणावर विस्कळीत होण्याची शक्यता आहे. आंदोलनाची माहिती शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी निवेदन पत्रकाद्वारे सरकारला कळविण्यात आले आहे.